हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. या प्रकारचे चीजलिंग तुम्ही बाजारामधून आणून खूप वेळा खाल्ले असतील, परंतु आज आपण हे कुरकुरीत असे चीजलिंग घरच्या घरी तयार करणार आहोत. ही चीजलिंगची रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे व झटपट अशी बनवून तयार होते. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर चीजलिंग तयार करण्यासाठी आपल्याला बटरचा वापर करावा लागतो, त्याच्यामुळे मीठ हे आपल्याला प्रमाणातच घालायचं आहे. परंतु इथे मी बटरऐवजी ताजे लोणी वापरलेलं आहे. तुम्ही जर बटर वापरत असाल तर मीठ हे कमीच घाला. आता याच्यामध्ये आपल्याला दोन क्यूब चीज घालायचं आहे. चीजलिंग बनवण्यासाठी आपल्याला प्रोसेस चीजचाच वापर करायचा आहे, मॉझरेला चीज वापरायचा नाही. तर आता इथे मी या दोन्ही चीज क्यूब किसून घेणार आहे. आपण आलं किसतो त्या किसणीने या चीज क्यूब आपल्याला किसून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण हे सर्व एकत्र करू त्यावेळी हे चीज छान असं या मैद्यामध्ये मिक्स होईल. चीजलिंग हे लहान मुलांना खूप आवडतात. आपण कित्येकदा बाजारातून आणून हे चीजलिंग मुलांना खायला देतो, परंतु आपण जर हे घरामध्ये याप्रमाणे तयार करून ठेवले तर हे महिनाभर अगदी आरामात टिकतात व लहान मुलांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी हे अगदी उपयोगी ठरतात. इथे मी दोन्ही चीज क्यूब किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याप्रमाणे आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, म्हणजेच यामध्ये घातलेलं आपण बटर व चीज या मैद्यामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. एक दोन तीन मिनिटे हे मी आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये लोणी व चीज छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण मळून घेऊया. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धा कपच दूध घेतलेलं आहे. आपण लागेल असं दूध घेणार आहोत. तर थोडं थोडं दूध घालून हे आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आणखी कोरडंच आहे, त्याच्यामुळे मी आणखी दूध घालत आहे. इथे मी आत्तापर्यंत पूर्ण अर्धा कप दूध वापरलेला आहे, परंतु आपलं हे मिश्रण आणखी कोरडं आहे, त्याच्यामुळे मी आणखी अर्धा कप दूध घेत आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला घट्टसर असंच मळायचं आहे. आपण शंकरपाळी वगैरेसाठी जसं पीठ तयार करतो त्याचप्रमाणे हे पीठ घट्टसर असंच मळायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा याचे चीजलिंग तयार करू तेव्हा त्याला छान कुरकुरीतपणा राहील.
आता इथे मला दोन कप मैद्यासाठी अंदाजे अर्धा ते पाऊण कप दूध लागलेलं आहे. तर आता इथे मी हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला दहा मिनिटे रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आता आपण याचे चीजलिंग तयार करून घेऊया. हे पीठ परत एकदा आपण थोडंसं मळून घेऊया. आता या पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे व या पिठाच्या गोळ्याचा एक छान असा उंडा तयार करून घ्यायचा आहे व आता याची आपल्याला एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पीठ आपण घट्टसर असं मळलेलं आहे, त्याच्यामुळे याला लाटतेवेळी आपल्याला कुठल्याही तेलाची, तुपाची किंवा कोरड्या पिठाची अजिबात गरज लागणार नाही. आता याप्रमाणे आपण हे पातळ असं लाटून घेऊया. हे पीठ आपण घट्ट मळल्यामुळे लाटायला थोडंसं जड जातं, परंतु याचे चीजलिंग छान कुरकुरीत असे बनून तयार होतात. आपण जी एरवी नॉर्मल पोळी तयार करतो किंवा चपाती तयार करतो त्याच्यापेक्षा अगदी पातळ अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता याची मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता पिझ्झा कटरच्या साहाय्याने याच्या कडा अगोदर आपण काढून घेऊया. म्हणजेच या पोळीला आपल्याला चौकोनी शेप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जेव्हा चीजलिंग कट करू तेव्हा सगळे समान असे कट होतील. तर इथे मी कडा काढून घेतलेल्या आहेत. तर याप्रमाणे आपल्याला याचा चौकोनी शेप तयार करून घ्यायचा आहे. तर बाजारामध्ये मिळणारे चीजलिंग हे अगदी छोटे छोटे असतात, त्याचप्रमाणे आपल्याला इथे सुद्धा अगदी छोटे छोटे असे हे कट करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अगदी जवळजवळ असं मी कट मारून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी बारीक असे हे चीजलिंग कट करून घेतलेले आहेत. अगदी बाजारामध्ये मिळतात त्याच साईजमध्ये इथे मी कट केलेले आहेत. आता हे चीजलिंग आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व चीजलिंग आपण अगोदर तयार करून घेणार आहोत व त्यानंतरच याला फ्राय करणार आहोत.
तर हे चीजलिंग आता मी एका ताटामध्ये काढून घेते व याचप्रमाणे बाकीचे सर्व तयार करून घेते. इथे मी बाकीचे सर्व चीजलिंग तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे चीजलिंग तळून घेऊया. तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. हे तेल आता छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे थोडेसे चीजलिंग घालून छान गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. चीजलिंग तळण्यासाठी तेल हे छान कडकडीत गरम झालेलं असावं. आता याच्यामध्ये चीजलिंग घातल्यानंतर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे व छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटानंतर या चीजलिंगला छान गोल्डन असा रंग आलेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. या चीजलिंगला कलरसुद्धा खूप सुरेख असा आला आहे. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व चीजलिंग तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता याला छान गोल्डन असा रंग आला आहे व छान क्रिस्पी असे झाले आहेत. तर अशा प्रकारे आपले हे अगदी बाजारातल्याप्रमाणे कुरकुरीत व क्रिस्पी असे चीजलिंग बनवून तयार झाले आहेत. ही चीजलिंगची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.